दिवाळीच्या सणामध्ये मात्र एका प्रेमी युगुलाने आयुष्याचा शेवट केला. ही धक्कादायक घटना लातूर औसा महामार्गावर पेठ शिवारात घडली. पेठ शिवारात रस्त्याच्या कडेला असलेल्या शेडमध्ये या जोडप्यानं गळफास घेऊन आयुष्याचा शेवट केला. नितीन दराडे आणि राणी दराडे असे या जोडप्याची नावे आहेत. नितीन दराडे हा लातूर जिल्ह्यातील अहमदपूर येथे MPSC परीक्षेची तयारी करत होता. तो शारीरिकदृष्ट्या अपंग होता. तर राणी दराडे ही लातूरच्या एमआयटी मेडिकल कॉलेजमध्ये नर्स होती. दोघांचंही एकमेकावर जीवापाड प्रेम होतं. हे दोघंही बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई तालुक्यातील दरडवाडी गावातील रहिवासी होते. दोन्हीही मृत हे एकाच भावकीतील असल्याने या दोघांच्या प्रेमसंबंधाला विरोध होता. त्यामुळे या दोघांनीही आपल्या आयुष्याचा शेवट केल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे याचं खरं कारण काय, लवकरच पोलीस यंत्रणा आता तपास देखील करत आहे. खरं तर या जोडप्याला भावकीचा विरोध होता आणि घरच्यांचाही विरोध होता अशी माहिती समोर येत आहे. त्यामुळे या दोघांनी आयुष्याचा शेवट केला असावा अशी माहिती समोर येत आहे.